उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्या विधानामुळे पुन्हा एकदा वादात सापडलेले आहेत. नानाच्या एका कार्यकर्त्याला मोक्का कारवाईतून वाचवलं, एकच वेळ वाचवा असं अधिकाऱ्यांना सांगितल्याचं अजित पवारांनी जाहीर सभेत म्हटलं. अजित पवार या वक्तव्यामुळे अडचणीत येण्याची शक्यता आहे, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार मोक्काच्या कारवाईतून वाचवतात का असा सवाल आता निर्माण झालाय.
आत्ताच मला नाना म्हणत होता, नानाच्या एका ओळखीच्या माणसाला फार मोका लागत होता नाना. आणि मला मग सगळ्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये वेगवेगळे सहकारी आले, बंडगर आले, बाकीचे सगळे आले, सागर वगैरे सगळे आले. म्हणले दादा एवढ्या वेळेस वाचवा. आणि आत्ता सांगतो एवढ्याच वेळेस परत चुकला तर अजित पवाराकडे यायचं नाही त्या कामाच्या करता. बाळासाहेब, हा, तुम्हाला कळलं मी काय सांगतोय ते. आता तुम्ही काय सांगायचं त्यांना सांगा. मला अधिकारी म्हणतात दादा तुम्ही एवढं कडक वागता आणि कसं हे पाठीशी घालता. माझी पण कमीपणा होतो, पण माझं तुम्हाला पण जीवाभावाची माणसं म्हणून मलाही थोडंसं अडचण होते, पण तसं आता होऊन देऊ नका कुणीच.
तर अडचण होते हे अजित पवारांनी मान्य केलं. तर यावर विरोधक काय प्रतिक्रिया देत आहेत याकडे लक्ष असेल.